महाराष्ट्र अनलिमिटेडच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी एल्गार पुकारलाय आणि मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. काल पाचव्या दिवशी जरांगेंची तब्येत खालावली होती आणि मराठा समाजाच्या विनंतीनंतर जरांगे पाटलांनी उपचार घ्यायला सुरुवात केली. काल त्यांना दोन सलाईन लावण्यात आले आणि तब्येत खालावल्याचं कळताच जरांगे पाटलांना भेटण्यासाठी अंतरवाली सराटीत मराठा समाजानं मोठी गर्दी केली. अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी रवी जयस्वाल यांच्याकडे. रवी, जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे, काय तिकडचे अपडेट्स?
आपण जर बघितलं तर जरांगे पाटील यांची काल तब्येत खूप खालावली होती आणि त्या तब्येत खालावल्यानंतर राज्यभरातून मराठा बांधव जे आहे ते आंतरवालीमध्ये मोठी गर्दी करू लागला होता. मराठा समाजाच्या विनंतीनुसार मनोज जरांगे पाटील यांनी काल उपचार घेण्यास सुरुवात केली. काल दोन सलाईन त्यांनी डॉक्टरांच्या पथकानं लावल्या होत्या. मात्र आजचा जरांगे पाटलांचा सहावा दिवस आहे आणि या सहा दिवसामध्ये प्रशासन सोडलं तर सरकारमधील एकही मंत्री जो आहे तो जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधलेला नाहीये, त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे. मात्र मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी एल्गार पुकारले पुकारलेला आहे आणि सगळे सोयऱ्याच्या शब्दाच्या जोपर्यंत अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत हे उपोषण असंच सुरू होणार आहे. थोड्या वेळानं आता डॉक्टरांचं पथक येणार आहे. मात्र जरांगे पाटील आता या डॉक्टरांच्या पथकाला कशा पद्धतीने रिस्पॉन्स देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सहा दिवस झाले मात्र अद्याप सरकारकडून कुठलाही संवाद जो आहे तो जरांगे पाटील यांच्याशी झालेला नाहीये.
बरं रवी, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी एल्गार पुकारलाय आणि मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस असून पाचव्या दिवशी त्यांची तब्येत खालावली होती आणि समाजाच्या विनंतीनंतर जरांगे पाटलांनी उपचार घ्यायला सुरुवात केली. काल त्यांना दोन सलाईन लावण्यात आली आणि तब्येत खालावल्याचं कळताच त्यांना भेटण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती मराठा समाजाच्या नागरिकांची.
मला माझ्या जातीला आरक्षण द्यायचंय आणि सरकारच्या ओरावर बसून जर नाही घेतली अंमलबजावणी, तिथून पुढं मला बी खानदानी मराठ्याचा नाही. इथून असाच उपोषणासहित मुंबईला घुसन पुन्हा. तुम्हाला सलाईन लावायचं ना, बिनधास्त लावा, पण आधी अंमलबजावणी कोणत्या दिवशी करणार आहे त्या सरकारनं सांगायचं. जर माणूस मेला तुम्ही मेले म्हणून समजा म्हणा.